मंडळी, 4 जून म्हणजे अगदी परवाच्याच दिवशी आपल्या देशातील लोकसभा निवडणुकांचा निकाल लागणार आहे आणि आपापल्या मतदारसंघाच्या निकालाची प्रत्येकालाच उत्सुकता आहे. त्यावर नुसत्या चर्चाच होत नाही तर निकालावर पैजासुद्धा लागलेल्या आहेत आणि शेअर बाजार आणि सट्टा बाजार सुद्धा गरम झालेले आहेत. तर मंडळी, गेले वर्षभर लोकसभा निवडणुकांचं पानिपत आपण ऐकत आलो होतो, तर त्या एकदा निवडणुका पार पडल्या. आता निकाल हाती येतील. गेले महिनाभर आपण ओपिनियन पोल ऐकले आणि वेगवेगळ्या चॅनेलवर पाहिले सुद्धा, पण आता 2 दिवसापासून एक्झिट पोल यायला लागलेले आहेत. कोण पडणार आणि कोण जिंकणार हे आता लवकरच कळेल. या एक्झिट पोल आणि ओपिनियन पोलमध्ये आपल्या सांगली मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील निवडून येणार आणि संजय काकांची हॅट्रिक फुंकणार असं म्हटलं जातंय. पण खरंच जर विशाल पाटील निवडून आले तर काय होईल याचा विचार तुम्ही कधी केलाय का? नाही ना? मग आपण या व्हिडिओमध्ये विशाल पाटील निवडून आले तर काय होईल हेच पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. मंडळी, सांगली लोकसभा मतदारसंघाचे एक्झिट पोल जाहीर झाले आणि त्यामध्ये बऱ्याच पोलमध्ये विशाल पाटील निवडून येण्याची शक्यता वर्तवली. पण समजा जर खरंच विशाल पाटील निवडून आले तर सांगली जिल्ह्यातील सर्व राजकीय समीकरणच बदलणार आहे. खरं तर सांगलीत कोणता पाटील जिंकणार यापेक्षा जो जिंकेल तोच पाटील असणार हे नवं समीकरण असणार आहे. शिवाय पडले तर 2 पाटील पडणार आहेत, कारण चंद्रकांत पाटील यांच्यापेक्षा सुद्धा संजय पाटील यांच्याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे, कारण ते 2 वेळचे खासदार राहिले. आणि संजय काका पडले तर ते कशामुळे पडले? अँटी इन्कम्बन्सीमुळे पडले की भाजपमधील अंतर्गत लाताळ्यामुळे पडले? मग त्यांचे पालकमंत्री सुरेश खाडे काय करत होते? आणि समजा खाडे यांच्या मतदारसंघात जर विशाल पाटील यांना दुर्दैवानं लीड जास्त मिळालं तर याचा अर्थ असा होतो की पालकमंत्र्यांनी तर कामच केलं नाही. त्यामुळे भाजपमध्ये नक्कीच बंडाळी तर माजेलच. जर पालकमंत्री खासदार निवडून आणू शकत नाही तर मग तुमचा उपयोग काय, असं म्हणून विधानसभेला त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. तुम्हाला आमदार केलं, मंत्रीपद दिलं तरी तुम्ही आज तुमच्या मतदारसंघातून संजय काकांना लीड देऊ का नाही शकला? अगदी भाजपच्या नगरसेवकांनी देखील उघडपणे विशाल पाटील यांचंच काम केलं. यावर भाजपचे केंद्रीय नेते गप्प बसतील का? यावर संजय काका तरी गप्प बसतील का? असाही प्रश्न पडतो. तसंच आता पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळं भाजपमध्ये नक्कीच लाथाळ्यांना सुरुवात होईल. शिवाय विलासराव जगताप, पृथ्वीराज देशमुख यांनीही उघडपणे विशाल पाटील यांचंच काम केलं. खरं तर विश्वजित कदम आणि पृथ्वीराज देशमुख हे कट्टर राजकीय विरोधक असूनही त्यांनी विशाल पाटील यांच्यासाठी एकत्र काम केलं.
भाजपच्या कोणत्याच मोठ्या नेत्यानं येऊन विलासराव जगताप आणि पृथ्वीराज देशमुख या दोघांची समजूत घातली नाही किंवा चार भिंतीच्या आत प्रश्न मिटवला नाही. याचाच अर्थ भाजपच्या अंतर्गत गटबाजीमुळे संजय काकांची हॅट्रिक फुकली किंवा त्यांचा पराभव झाला असं झालंय का, असाही प्रश्न पडतो. विशाल पाटील निवडून आलेच तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट होईल, ती म्हणजे जिल्ह्याचे नेते विश्वजित कदम हेच होतील. जयंत पाटील या बाबतीत पिछाडीवर असतील आणि दोन पाटील घराण्यात वसंतदादा आणि राजाराम बापू हा वाद पुन्हा उफाळून येईल. विशाल पाटील हे महाविकास आघाडीनं तिकीट नाकारल्यानं अपक्ष म्हणून उभे आहे. जिंकल्यानंतर ते एकतर काँग्रेसमध्ये जातील किंवा नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर ते भाजपवासी सुद्धा होऊ शकतात, कारण शेवटी ते अपक्षच आहे, त्यामुळे ते कोणत्याही पक्षात जाऊ शकतात. त्यांना तशी संधी मिळेल ही कदाचित. पण विशाल पाटील यांना विश्वजित कदम यांनीच ताकद दिली. विश्वजित कदम आमचे नेते असतील आणि त्यांच्या शब्दाबाहेर आम्ही जाणार नाही असं विशाल पाटील म्हणाले होते. त्यामुळं ते विश्वजित कदम सांगतील त्याप्रमाणेच राजकारण करतील असंही होईल. पुढील राजकारणात ही दोघं एकमेकाला ताकद देतील. खरं तर निकाल लागल्यानंतर नेमकं काय घडतंय ते पाहणंच आता महत्त्वाचं असणार आहे. पण या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आहे जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोलहटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.